केल्या, नाटकं केली, त्याच्यानंतर ज्यावेळेला जर सिनेमाकडे वळायचं आहे तर आपल्या मातीतला विषय घेऊन जगासमोर जायला पाहिजे. आणि मला सारखी ही ओरड आजूबाजूला ऐकू येते की मराठी सिनेमामध्ये भव्यता नाही आहे, दाक्षिणात्य सिनेमे खूप ग्रेट होत आहेत. आणि मला नेहमी वाटतं की असं नाही आहे, आपल्याकडे मराठीमध्ये खूप चांगला कॉन्टेंट खूप काय होत आलेला आहे. मराठी चित्रपट म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीची सुरुवात मराठी माणसाने केली, त्यानंतर अनेक पिढ्या मराठी माणसांच्या, मराठी दिग्दर्शकांच्या, मराठी कलाकारांच्या झाल्या ज्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत मोठं योगदान दिलं. आणि त्यानंतरही आता सतत आपली कंपॅरिझन इतर राज्यातल्या चित्रपटांबरोबर होणं गरजेचं आहे असं मला वाटत नव्हतं. पण त्याच वेळेला मला मी हा विचार करत होतो की असं काय आहे की ज्याच्यामुळे मराठी चित्रपटांकडे पाहण्याच्या पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलू शकू. आणि मग मला लक्षात आलं की ही जी भव्यता भव्यता लोक म्हणतात ती महाराष्ट्रातल्या निसर्गात आधीच आहे, ती भव्यता आपल्या लोककलांमध्ये आधीच आहे, ती आपल्या माणसांमध्ये आहे. मग हेच जर आपल्याकडे आहे तर मग आपण ते सगळ्या जगासमोर अभिमानाने का दाखवायचं नाही? मग असं अनेक वेळेला होतं की मराठी चित्रपटांची बजेट्स कमी असतात म्हणून आपण ते पोहोचवू शकत नाही वगैरे ही कारणं दिली जातात. मग आम्ही विचार केला की नाही, जर केवळ हेच कारण असेल तर जे जे आपल्याकडनं होणं शक्य आहे मराठी सिनेमा हा जागतिक तोडीचा करण्यासाठी. आणि पुन्हा एकदा हा काही भाषांच्या वादाचा प्रश्न नाही आहे, पण जर आपल्या मातीतली गोष्ट ही मराठी भाषेत सांगणं ही गरज असेल तर मराठी भाषेतच हा सिनेमा व्हायला पाहिजे आणि मराठी भाषेतला सिनेमा हा जागतिक स्तरावर पोहोचला पाहिजे. मग भाषेचं बंधन राहणार नाही. आपण जर त्या कुवतीची गोष्ट सादर करू शकलो तर मला असं वाटतं की भाषांच्या पलीकडे जाऊन लोक हा सिनेमा पाहू शकतील असं मला वाटलं. आणि म्हणून आम्ही हा सिनेमा बनवण्याचं ठरवलं. आणि गोष्ट, यातली पात्र, यातल्या घटना हे सगळं इमोशनली आणि रूढी परंपरा त्यातल्या ज्या आहेत या जगात कुठेही गेल्या तरी त्या इमोशन्स आणि त्या रूढी परंपरा सारख्या असतात.
माझ्याही नाही.
तर अशा प्रकारचा रोल काय कसं वाटलं जेव्हा पहिल्यांदा या रोलसाठी अप्रोच केलं तुम्हाला?
माझ्याही नाही, कारण मलाही पहिल्यांदा प्रथेप्रमाणे अजितचा फोन आला, सिनेमात काम करायचं. हो, म्हणजे त्याच्या पलीकडे उत्तर असू शकत नाही. मग सुबोधनी ग- गोष्ट सांगितली, ती ती फॉर्मॅलिटी होती. पण मला ग- गंमत अशी वाटली की मी अशा रोलमध्ये का त्याला सुचलो असेल, त्याचं उत्तर तोच देऊ शकेल. पण खरंच सिनेमा करायला खूप मजा आली. म्हणजे मी कोकणातला नाही पण बाजूचा गोव्याचा आहे, त्यामुळे साधारणपणे सगळं सारखंच, पण अत्यंत उत्तम युनिट होतं, काम करायला खूप म- मजा आली. आणि आता सगळे जे म्हणतायत ना ते सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आत्ता जो काळ आहे, तुम्ही फक्त सिनेमा नाही तर तुम्ही कथा, कादंबरी या कुठल्याही क्षेत्रात जा, जमिनीशी नातं असलेलं लेखन आणि क- त्या सगळ्या कलाकृती आत्ता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घडतायत, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रात जर आत्ता बघितलं तर इकडचे म्हणजे कथा लेखक किंवा ही सगळी मंडळी खरं तर मुंबई पुण्याची नाहीच आहे, ती आतल्या मुंबईच्या आतल्या भागातली आहेत आणि त्यामुळे ते मातीत शिरून म्हणजे जे काम एकेकाळी श्रीना पेंडसेंनी केलं ती आता हे करतायत आणि त्या पद्धतीचा हा चित्रपट आहे याची खात्री आहे आणि हा सर्व स्तरातल्या लोकांना आवडणार, कारण चित्रपट हा नुसताच मातीतला नाही तर त्याच्यात उत्कंठा आहे, त्याच्यात व्यक्तिरेखा आहे, त्याला उत्तम कथानक आहे आणि अतिशय सक्षम अशी त्याची मांडणी आहे. म्हणून हा चित्रपट सर्व लोकांना आवडेल आणि तो मोठ्या प्रमाणात बघितला जाईल. आणि या चित्रपटाचा मी भाग आहे त्याबद्दल सुबोध आणि त्याची सगळी टीम, सु-, सुजय, ओंकार आणि अजित सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि अर्थात माझे सगळे मित्रच बरोबर काम करायला असल्यामुळे तर आणखीन मजा आली. धन्यवाद.
Thank you, thank you Ravi sir.
Suspense होता या चित्रपटाबद्दल, तो मी आता उघड करतो. नाही नाही नाही, आम्हाला ती फिगर कळली आहे, पण आता हा चित्रपट एवढा चालणार आहे की अशोकला मला सांगायचं आहे की आता तू पंधराशेची तयारी ठेव, पंधराशे कोटीची. त्यामुळे आमचं मानधन पण वाढेल त्याबरोबर.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. Yes, thank you.
Siddharth, मला माहिती आहे हा प्रश्न खूप वेळा झाला असेल, तरी एकदा आसपासच विचारते की तू नाही नाही हे हे नाही, तू मेनन आहेस, तू मल्याळी आहेस, मुळात मल्याळम सिनेमा सध्या म्हणजे इतका पॉप्युलर आहे, हे असताना पण तू सातत्याने मराठीत काम करतोयस आणि हा सिनेमा तर फक्त मराठी नाही, मालवणीही आहे त्याच्यात, तर कसं काय म्हणजे जमवलंयस?
किती कल्ला केला तुम्ही सेटवर? I think मी अ, एकमेव अ, कलाकार आहे केरळचा ज्यांनी अजून मल्याळम सिनेमामध्ये एंट्री घेतलेली आहे. अ, पण नो रिग्रेट्स. म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला अ, मराठीत मराठी दिग्दर्शक येऊन माझ्या करिअरला वाचवलेलं आहे. म्हणजे हे हे मी इथे मी डिक्लेअर करतो. आणि अ, सुबोध, मी सुबोधला मी कॉलेजपासून ओळखतो आणि मी सुजय, ओं- ओंकार, अ, सवई करंडक आणि हिस्ट्री आहे त्याच्या मागे खूप.
क्या बात है.
अम, मला आता खरं तर मी आतून असा मी थरथरतोय, कारण मी काय आता बघितलंय आणि जसं रवी सरांनी सांगितलं तसं मी पण, मी केरळचा जरी असलो तरी मी महाराष्ट्राचा पोरगा आहे. मी म्हणजे मी मराठी, मी मराठी आहे.
अगदी पुण्याच आहेस.
आणि नेहमी असं मी लहानपणापासून इतके सिनेमे मी बघतोय, म्हणजे नशिबाने माझे आई वडील इतके सपोर्टिव्ह आहेत, त्यांनी इतकं मला अं, हे दिलंय, म्हणजे एक्सपोजर दिलंय वेगवेगळ्या सिनेमांची. मला मला पण असं वाटत होतं की अं, म्हणजे माझा पहिला सिनेमा हिंद हिंदी होता आणि त्याच्यानंतर मी मराठीत आलो आणि मी असं होतो की हां, म्हणजे हे अं, इतकं इतकं पोटेन्शियल आहे या महाराष्ट्रात, या कलाकारांमध्ये, आपल्या सगळ्यांमध्ये, अं, तर ह्याचं कधी ना कधीतरी एक उत्तम युटिलायझेशन होईल, एक उत्तम माउंटिंग होईल. अम, आणि मी नावं घेत नाही, पण अनेकदा माझ्या सर्कलमध्ये असं की आता नको यार, आता मराठी सिनेमा करायला वगैरे. पण मी मी हे प्राऊडली मी हे सांगतो की मी त्या सगळ्यांना गप्प केलंय आणि मी हे सांगितलं की नाही, हे असं तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे, आपण इथेच राहायला पाहिजे, आपण इथेच काम करायला पाहिजे आणि आपण जीव ओतून जितके सॅक्रिफायसेस करता येईल तितके करून आपण हे उभं केलं पाहिजे, नाहीतर history will not forgive us, असं मला एक वाटतं.
कमाल कमाल, thank you.